सोशल मीडियावर व्हायरल होणारे भयानक व्हिडिओ पाहून कोणाचाही थरकाप उडणं स्वाभाविक आहे. अलीकडे लोक प्रसिद्धीसाठी काहीतरी वेगळं करून लोकांचं लक्ष आपल्याकडे वेधलं जाईल यासाठी अतोनात प्रयत्न करताना दिसतात. त्यासाठी मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचा वापर केला जातो. आता असाच एक व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक व्यक्ती भल्या मोठ्या अजगराला पकडताना दिसते. याआधी साप पकडणाऱ्या व्यक्तींचे असे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेत, ज्यात कधी सर्पमित्र अंड्यांचं रक्षण करणाऱ्या नागिनीला पकडताना दिसलेत, तर कोणी कधी शौचालयात अडकलेल्या सापाला बाहेर काढताना दिसले होते. नुकत्याच व्हायरल होत असणाऱ्या व्हिडिओमध्ये असाच एक सर्पमित्र भल्या मोठ्या अजगराला पकडताना दिसतोय, जे पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हा व्हायरल व्हिडिओ परदेशातील असून इंस्टाग्रामवरील at the rate the real Tarzan या अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक सर्पमित्र मोठ्या अजगराला पकडण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय, पण तो अजगर काही केल्या त्याच्या हातात येत नाही. अनेकदा तो अजगर त्या व्यक्तीला डसण्याचा प्रयत्न देखील करतो. शेवटी बरेच प्रयत्न केल्यानंतर ती व्यक्ती मोठ्या हुशारीने अजगराचं तोंड पकडते आणि त्याला हातात घेते. हा थरकाप उडवणारा व्हिडिओ पाहून कोणाच्या अंगावर सहज काटा येईल. या व्हिडिओवर अनेक युजर्स कमेंट देखील करताना दिसत आहेत, ज्यात एकाने लिहिलंय, सर्पमित्राचं कौशल्य पाहून अजगरी खुश झाला असेल. दुसऱ्याने लिहिलंय, किती भयानक अजगर आहे. आणखी एकाने लिहिलंय, भाऊ तू खरंच ग्रेट आहेस. दरम्यान या व्हायरल व्हिडिओला आतापर्यंत जवळपास पाच पूर्णांक चार मिलियनहून अधिक व्ह्यूज मिळाले, तर दीड लाखाहून अधिक लाईक्स मिळाल्यात. हा व्हिडिओ शेअर करणारी व्यक्ती अशाच प्रकारचे विविध प्राणी पकडते.